नाशिक जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांच्या वेळेत बदल. दुपारऐवजी सकाळच्या सत्रामध्ये आता शाळा भरणार. उन्हाळ्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांच्या वेळेत केले बदल. नांदेडमध्ये महापालिकेसमोर काँग्रेसचं आंदोलन. नागरिकांना मूलभूत सुविधा वेळेवर मिळत नसल्याचा आरोप करीत काँग्रेसचे निदर्शन. चंद्रपुरात काँग्रेसचं धरणं आंदोलन. लाडकी बहीण योजनेमार्फत राज्यातील महिलांना फसवून महायुती सरकार सत्तेत आलं, तसंच शेतमालांच्या खरेदीबाबत सरकार अपयशी ठरल्याचा काँग्रेसचा आरोप. काँग्रेसकडून धुळे महापालिकेचा जाहीर निषेध. गेल्या पाच वर्षांपासून धुळे महानगरपालिकेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार तर शहरात करण्यात आलेली कोट्यावधी रुपयांची विकास कामं निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप. जळगावच्या पाचोऱ्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेसचं धरणं आंदोलन. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, तसंच सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा या पिकांची शासनानं खरेदी करावी, काँग्रेसची मागणी. वाशिममध्ये सरकारविरोधात काँग्रेसचे धरणे आंदोलन. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर भंडारा जिल्हा काँग्रेसचा मोर्चा. शेतीमालाला योग्य बाजारभाव देण्याची मागणी. यावेळेस केंद्र सरकार आणि राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी. बुलढाणा जिल्हा काँग्रेसचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर तसंच कापूस आणि सोयाबीनला चांगला भाव मिळावा यासाठी काढला मोर्चा. धाराशिवमध्ये काँग्रेसचा ट्रॅक्टर मोर्चा. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी काँग्रेसचा एल्गार. यवतमाळच्या दिग्रसमध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको. गंगेत डुबकी मारण्यापेक्षा शेतकऱ्यांना न्याय द्या, खासदार संजय देशमुख यांची सरकारवर टीका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.